नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना माझ्या यूट्यूब चॅनलवर मी त्यांचं स्वागत करतो. सोबतच आता मी लाडकी बहीण योजनेची एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला एप्रिल महिन्याची किस्त म्हणजे एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता कधी मिळेल तो दिवससुद्धा सांगणार आहे. सोबतच तुम्हाला 2100 रुपये मिळतील की तुम्हाला 3000 रुपये मिळतील हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ज्या महिलांना 8वा आणि 9वा हप्ता नाही मिळाला त्या महिलांना 4500 रुपयेसुद्धा मिळू शकते आणि काही महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. तर या महिला कोण असणार आहे ज्यांना 4500 रुपये ते 3000 रुपये मिळणार आहे ते पाहण्यासाठी सुद्धा या व्हिडिओला पूर्ण पाहून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. खूप साऱ्या महिला अशा आहेत का ज्यांना योजनेअंतर्गत फॉर्म त्यांचा म्हणजे अपलोड झालेला आहे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर, परंतु त्यांना अद्याप अजूनही एकही किस्त मिळालेली नाही. तर त्या महिलांना काय करायला पाहिजे जेणेकरून त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा, जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर तुम्हाला माहीतच असेल, आत्तापर्यंत मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत 9 हप्ते वितरित करण्यात आलेले आहे आणि आता लवकरच जिल्हा व महिला बाल विकास विभागाद्वारे एप्रिल महिन्याची 10वी किस्त वितरित करण्याची माहिती देण्यात आलेली आहे. या माहितीनुसार महाराष्ट्रातील 2 करोड 41 लाख महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल. एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजे 10वा हप्ताचा लाभ फक्त 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना मिळेल. आणि या योजनेचा जो उद्देश आहे तुम्हाला माहीतच आहे, महिलांना आर्थिक स्वातंत्र्य प्रदान करणे, कुटुंबामध्ये त्यांची स्थितीला मजबूत करणे आणि त्यांच्या पोषणमध्ये सुधार करणे हे लाडक्या बहीण योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. ज्या अंतर्गत आत्तापर्यंत राज्य सरकारद्वारे 9 किस्तींमध्ये 13,500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यांमध्ये DBTच्या अंतर्गत ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. आणि सोबतच ज्या महिलांना फेब्रुवारीचा 8वा आणि मार्चचा 9वा हप्ता नाही मिळाला आहे त्या महिलांना एप्रिलमध्ये 10व्या हप्त्यामध्ये एक सोबतच म्हणजे हे बघा, एक सोबत तुम्हाला आता 3 किस्ती दिले जातील. बघा, 10 हप्त्यांमध्ये एक सोबत 3 किस्ती दिली जातील. पण यासाठी महिलेचं आधार कार्ड मात्र बँक खात्यासोबत लिंक असणं आणि DBT जे ऑप्शन आहे ते सक्रिय असणं खूप जास्त गरजेचं आहे. ladki bahin yojana April महिन्याचा अपडेट महिला व बाल विकास विभागातर्फे आत्तापर्यंत बघा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे 9 हप्ते आत्तापर्यंत वितरित करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च हप्ता आत्ता नुकताच 7 मार्चपासून वितरित करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये महिलांना एकसोबत 2 टप्प्यांमध्ये पहिले 8व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले होते, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 1500 रुपये असे तब्बल महिलांना एकाच महिन्यात 3000 रुपयेचा लाभ देण्यात आला होता. परंतु खूप साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांना पैसे नाही मिळाले. आता त्या महिलांचा आपण थोडंसं समोर बघूया त्याची डिटेल्स, पण तुम्ही आता पहिले 10व्या हप्त्याचा अपडेट बघून घ्या. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लाभार्थी महिलांच्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेला पूर्ण करतात, ज्यांचा अर्ज योजनेच्या वेबसाईटवर मंजूर म्हणजे अप्रूव्ड होऊन आहे आणि ज्या महिलेचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक आहे त्यांनाच मात्र 10व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. हे गोष्ट लक्षात असू द्या. लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याच्या तारखेनुसार शक्यतोवर 24 एप्रिलपासून 10व्या हप्ता 2 टप्प्यांमध्ये वितरित केला जाऊ शकतो. पहिला टप्पा कधी सुरू होईल, दुसरा टप्पा कधी सुरू होईल, चला आता मी तुम्हाला ते सांगतो. पण त्याआधी जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्रताला पूर्ण नसेल करत, जे निकष आहे योजनेचे, हे निकष जर तुम्ही पूर्ण करत नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ आता मात्र मिळणार नाही. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याची 10वी किस्त प्राप्त करण्यासाठी महिलांना लाडकी बहीण योजनेनुसार पात्रता पूर्ण करणे अनिवार्य आहे, नाहीतर महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्र राज्याची नागरिक असली पाहिजे, तिच्या परिवारात चारचाकी वाहन नसले पाहिजे, परिवारातील सदस्य आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर नसावे, सोबतच 21 ते 65 वयोगटातीलच महिलांना लाभ मिळतील. महिलेचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणं आणि DBT पर्याय सक्रिय असणे आवश्यक आहे. महिला संजय गांधी योजनेअंतर्गत लाभ घेत नसावी. सोबतच महिलेच्या परिवाराचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. जर तुम्ही या पात्रतांना, या निकषांना पूर्ण करत असेल तरच तुम्हाला योजनेअंतर्गत एप्रिलचा लाडक्या बहिणी योजनेचा एप्रिलचा हप्ता मिळेल. बघा, एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता 24 एप्रिलपासून 10व्या हप्त्याचे वितरण 2 टप्प्यात होईल. पहिल्या टप्प्यात 1 करोडपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळेल आणि दुसरा टप्पा 27 एप्रिलपासून सुरू होऊ शकतो, ज्यामध्ये 1 करोड 41 महिलांना लाभान्वित केल्या जाईल. माझी लाडकी बहीण योजना 10व्या किस्तसाठी राज्य सरकारद्वारे पहिल्या हप्त्यात 3500 करोड रुपयाचा निधी आवंटित केला जाऊ शकतो आणि जे महिला व बालविकास विभाग आहे त्यांना दिला जाऊ शकतो. त्यानंतर महिलांना दोन भागात म्हणजे 2 कोटी 41 लाख महिलांना 2 भागात डिवाईड केल्या जाईल. म्हणजे पहिल्या टप्प्यासाठी 1 करोड महिला, दुसऱ्या टप्प्यासाठी 1.40 1 कोटी 41 लाख महिला, अशा 2 टप्प्यामध्ये महिलांना विभाजित करून पहिला टप्पा 24 एप्रिलपासून आणि दुसरा टप्पा 27 एप्रिलपासून सुरू केला जाईल आणि त्यानंतर महिलांना योजनेचा लाभ दिला जाईल. पण खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्यांना लाडक्या बहिणीच्या 10व्या किस्तमध्ये 45 रुपये मिळणार आहे. आता त्या महिला कोण असणार आहे? बघा, एप्रिल महिन्याच्या किस्तमध्ये काही महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा जो 8वा आणि 9वा हप्ता मिळाला नाही आहे त्या महिलांना एक सोबत 3 महिन्यांची किस्तने लाभान्वित केल्या जाईल, ज्यामध्ये महिलांना फेब्रुवारी महिन्याचे आठव्या हप्त्याचे 1500 रुपये, मार्चच्या नवव्या किस्तीचे 1500 रुपये आणि एप्रिलच्या 10व्या किस्तीचे 1500 रुपये, असे तब्बल 3 किस्ता मिळून म्हणजे 3 टप्पे, तीनही हप्ते मिळून महिलांना तब्बल 4500 रुपये दिले जाऊ शकते. परंतु यासाठी तुमचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणं खूप जास्त गरजेचं आहे. सोबतच आता या महिलांना मिळणार नाही आहे एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता, तर का नाही, चला ते जाणून घेऊया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ठीक आहे, देवेंद्रजी साहेब फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला अर्ज म्हणजे योजनेची पात्रतांना पूर्ण करत नाही त्या महिलांचे अर्ज खारिज करण्याची घोषणा फेब्रुवारी महिन्यात त्यांनी केली होती आणि आदेशसुद्धा जाहीर केले होते, ज्या अंतर्गत 2 कोटी 45 लाखपेक्षा जास्त महिलांचे अर्ज तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर ज्या महिला योजनेच्या पात्रतेला पूर्ण करत नाही त्यांचे अर्ज मात्र खारिज करण्यात आलेले आहे. माहितीनुसार 5 लाख महिलांच्या अर्जाची योजनेअंतर्गत त्यांचे अर्ज खारिज म्हणजे नकारात म्हणजे त्यांचे रिजेक्ट करण्यात आलेले आहे आणि त्या महिलांना आता एप्रिलचा हप्ता मात्र मिळणार नाही आहे. ही माहिती स्वतः आदितीताई सुनील तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. ज्यामध्ये अपात्र ठरण्यात आलेल्या लाभार्थींचे विवरण खालीलप्रमाणे असेल. संजय गांधी निराधार योजनेच्या अपात्र असलेल्या महिला 2,30,000 महिला, सोबतच वर्ष 65 वर्षांपेक्षा ज्यांचं वय 65च्या पेक्षा जास्त झालं आहे त्या महिला होत्या 1,10,000, म्हणजे 3,40,000 महिला ह्या यात झाल्या ज्या संजय गांधी आणि 65 वर्षापेक्षा असलेल्या. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहन असलेल्या महिला, सोबतच नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी महिला आणि काही महिला अशा आहेत ज्यांनी स्वतःहून या योजनेमधून माघार घेतलेली आहे, अशा तब्बल 1,60,000 महिला, तब्बल टोटल मिळून कमीत 5 लाख महिलांना योजनेच्या अंतर्गत आता रिजेक्ट, त्यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले आहे, खारिज करण्यात आलेले आहे. या महिलांना मात्र आता योजनेच्या अंतर्गत लाभ मिळणार नाही. आता तुम्हाला कसं माहीत पडेल की तुमचा अर्ज खारिज झालेला आहे की नाही, चला आपण ते जाणून घेऊया. कारण खूप साऱ्या महिलांना मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता न मिळण्याचं कारण हे आहे की त्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे आणि त्यांना माहीतच नाही की आपला अर्ज रिजेक्ट झाला आहे की काय. तर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला की नाही ते कसं तपासायचं, चला आपण आता ते जाणून घेऊया. सगळ्यात आधी तुम्हाला योजनेची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून यामध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे 3 लाईन्स तुम्हाला दिसतील, त्यावर क्लिक करून ॲप्लिकेशन मेड अर्लियरच्या बटनवर तुम्हाला जायचं आहे. इथे आल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला इथे दिसून पडत असेल. या ॲप्लिकेशन स्टेटस सेक्शनमध्ये यायचं आहे. बघा इथे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला दिसत असेल. या ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला अप्रूव्ड जर असेल, हे बघा ग्रीनमध्ये अप्रूव्ड असेल तर तुम्हाला 10वा हप्तासुद्धा मिळेल. जर तुमचा अर्ज रिजेक्टेड असेल तर तुम्हाला मात्र योजनेचा लाभ मिळणार नाही. खूप साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांचा अर्ज इथे अप्रूव्ड आहे परंतु त्या संजय गांधी योजनेअंतर्गत लाभ घेत आहे, तर त्यांच्या इथे नोच्या जागेवर यस लिहून असेल आणि ज्यांचं यस लिहून असेल त्या महिलांनासुद्धा आता योजनेचा लाभ मिळणार नाही. खूप साऱ्या महिलांना जे योजनेचे पैसे का नाही मिळाले त्याचं कारणच माहीत नसतं, तर महिला आता ते कारणसुद्धा जाणून घेऊ शकता. फक्त ॲक्शन्सवाल्या तुम्हाला ऑप्शनवर जायचं आहे आणि इथे तुम्हाला रुपयाचं असं ऑप्शन दिसून पडत असेल. हे बघा रुपयेसारखं असं चिन्ह दिसत असेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल, हे बघा आत्तापर्यंत यांना किती पैसे मिळालेले आहे, बेनिफिशरीचं नाव, बेनिफिशरीचा अकाउंट नंबर, कोणत्या खात्यांमध्ये जमा झाले, सगळं इथं माहीत पडून जाते. सोबतच जर तुम्हाला पैसे नसेल मिळाले, हे बघा इथे रिमार्कमध्ये बघा, रिमार्कमध्ये तुम्हाला माहिती पडून जाईल की तुम्हाला पैसे का बरं भेटले नाही. हे बघा ट्रान्झॅक्शन डिटेल्समध्ये यांना कॅन्सल दाखवत आहे, म्हणजे यांना 3000 रुपये मिळालेले नव्हते. तर याचं कारण काय होतं, तर यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं. जसं त्यांनी आधार कार्ड लिंक केलं त्यानंतर त्यांना 4500 रुपये मिळाले, 3000 रुपये मिळाले, 1500 1500 मिळाले आणि आता त्यांना एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा 4500 रुपयापर्यंत मिळू शकते, कारण यांनासुद्धा फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्चचा हप्ता मिळालेला नाही आहे. तर काही या पद्धतीने तुम्ही लाडक्या बहीण योजनेअंतर्गत योजनेचा लाभ घेऊ शकता. तुमचा अर्ज जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी नक्कीच एक नवीन व्हिडिओ बनवणार.